ज्यावेळेस आपण बी रुजवतो त्या दिवसापासून साधारण आठ ते दहा दिवसामध्ये अंकुरण पूर्ण होऊन जाते. अंकुरण झाल्यापासून एक दहा दिवसापासून ते चाळीस दिवसापर्यंत त्याची वनस्पती वाढ होत असते, ज्याला कळ्या लागण्याला सुरुवात होते. ज्यावेळेस सत्तर ते ऐंशी दिवस पूर्ण होतात त्यावेळेस ह्या कळ्यांची फुलं व्हायला सुरुवात होतात. ज्या फवारण्या आहेत ह्या एक संध्याकाळी पाच नंतर किंवा सकाळी सहा वाजल्यापासून ते आठच्या दरम्यान फवारणी करणं सगळ्यात फायद्याचं ठरतं. ही एक पारंपरिक कीड नियंत्रणाची सगळ्यात उत्तम पद्धत आपण कापूस शेतकरी विसरलो, ही पद्धत पुन्हा एकदा अवलंबली पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजय कुमार सरूर कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत. शेतकरी मित्रो, कापूस पीक व कापूस पिकाचं जीवनक्रम काय आहे हे जर लक्षात आलं तर आपल्याला कापसाचं एकरी उत्पादन वीस क्विंटल व त्याच्यापेक्षा जास्त कसं घेणं हे अवघड अजिबात जाणार नाही. जीवनक्रम कोणत्याही वनस्पतीचं, कोणत्याही कीटकाचं जर आपल्याला जीवनक्रम लक्षात आलं, ते कधी लावला पाहिजे, कसं लावला पाहिजे, त्याची वाढ कोणत्या पद्धतीने, कसे त्याचे टप्पे आहेत, त्याच्या जीवनाचे टप्पे कोणकोणते आहेत हे जर समजून जर घेतलं तर आपल्याला त्या पिकाचं व्यवस्थापन करणं खूप सोपं जातं. कारण की व्यवस्थापन जर म्हटलं तर आपल्याला कोणत्या वेळेला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, खतं कोणत्या वेळेला द्यायची, पाण्याचं प्रमाण कोण किती असलं पाहिजे, कोणती कीड, कोणता रोग कोणत्या कंडिशनला, कोणत्या वातावरणामध्ये, कशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी येतात आणि पिकाला ते नुकसानकारक ठरून जातात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती करून घेण्यासाठी पिकाचं जीवनक्रम आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रो, हे जीवनक्रम आपण कापसाचं समजून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रो, मग कापूस पिकाबद्दल आपण जर पाहणार असाल तर कापूस पिकाचे सगळ्यात पहिल्यांदा आपण जमीन तयार करण्यापासून ते पीक काढणीपर्यंतची ही सगळी व्यवस्था आपण पाहणार आहोत. मशागत झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे आपल्याला कापसातलं अंतर किती ठेवावं. कापसातलं दोन ओळीतलं अंतर साधारण जिथं काळी खोल काळ्या मातीच्या जमिनी आहेत, ज्याला ब्लॅक कॉटन सॉईल म्हणतात, नावच आहे ब्लॅक कॉटन सॉईल, म्हणजे जिथं काळ्या मातीची खोली जास्त आहे तिथं कापसासारख्या पिकाला अत्यंत उपयोग आणि पोषक वातावरण निर्माण करणारी ही जमीन असते, म्हणून ब्लॅक कॉटन सॉईल म्हणजे काळ्या मातीची जमीन. अशा काळ्या खोल मातीच्या जमिनीमध्ये अंतर हे पाच फुटापर्यंत ठेवायला काही हरकत नाही आणि दोन बियातलं अंतर हे साधारण कमीत कमी अडीच ते तीन फूट ठेवलंच पाहिजे. दोन ओळीतलं अंतर पाच फूट बाय चार फूट हे सगळ्यात योग्य अंतर आहे, कारण की कापसाचा घेर जो पसरतो, कापूस जे पसरतं, दोन कापसातलं अंतर किती असावं तर दोन कापूस बियातलं अंतर हे साधारण चार फूट असलंच पाहिजे, जेणेकरून कापसाची वाढ व्यवस्थित होते आणि भरपूर सूर्यप्रकाश, खेळती हवा ही राहून कापसाची वाढ जोमाने आणि झपाट्याने चांगली होऊन बोंडांची संख्या सगळ्यात जास्त महत्त्वाची, ती म्हणजे आपल्याला दीडशे व दीडशेपेक्षा जास्त बोंड एका झाडाला कसे राखता येतील अशा पद्धतीने हे व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. हा कालावधी जो असतो, जो ज्यावेळेस आपण बी रुजवतो त्या दिवसापासून साधारण आठ ते दहा दिवसामध्ये अंकुरण पूर्ण होऊन जाते. जसं की अंकुरण झाल्यापासून एक दहा दिवसापासून ते चाळीस दिवसापर्यंत त्याची वनस्पती वाढ होत असते, शाखांची वाढ सुरुवात होते आणि ह्या कालावधीमध्ये आपल्याला त्याला कळ्या लागण्याला सुरुवात होते. जसे तीस दिवस पूर्ण होतात, तीस दिवस पूर्ण झाले की झाडाला कळ्या यायला सुरुवात होऊन जाते. त्याच्यामध्ये शारीरिक झालेल्या ज्या बदलांमुळं कळ्या आपल्याला यायला सुरुवात होतात. ही अवस्था खूप महत्त्वाची आहे. या अवस्थेमध्ये कळ्या लागणे आणि कळ्या न पडणे ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. ज्यावेळेस सत्तर ते ऐंशी दिवस पूर्ण होतात त्यावेळेस ह्या कळ्यांची फुलं व्हायला सुरुवात होतात. ज्यावेळेस कळी यायला सुरुवात होते, कळी येण्याच्या कालावधीपासून ते फुल सुटण्याच्या कालावधीत ह्या कालावधीमध्ये रस शोषणाऱ्या किडीचा हमखास प्रादुर्भाव होतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथं खूप महत्त्वाचं लक्ष देणं गरजेचं आहे. कळी अवस्थेमध्ये ज्यावेळेस पीक येतं म्हणजे तीस दिवस पूर्ण होतात त्यावेळेस आपल्याकडं आपल्या शेतामध्ये चिकट ट्रॅप हे लावणं खूप गरजेचं आहे. चिकट ट्रॅपमध्ये आपल्याला पांढरे, निळे आणि पिवळे हे तीन प्रकारचे चिकट ट्रॅप, निळे बारा, पांढरे बारा आणि पिवळे बारा असे चिकट ट्रॅप एका एकरामध्ये जर लावले, रस शोषणाऱ्या किडी चिकट ट्रॅपकडे आकर्षले जातात आणि त्याला चिटकून राहतात. आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारचे रस शोषणारे कीटक आपल्या शेतामध्ये अटॅक केलेत ह्याचीसुद्धा माहिती आपल्याला शेतात फिरताना लक्षात येऊन जाते आणि त्यानुसार एखादी दुसरी फवारणी करून आपल्याला हे रस शोषणाऱ्या किडीवरती नियंत्रण ठेवणं सोपं जाते. रस शोषणाऱ्या किडीला जर नियंत्रण करायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या कीटकनाशकाच्या ज्या फवारण्या आहेत ह्या एक संध्याकाळी पाच नंतर करणं सगळ्यात फायद्याचं ठरतं किंवा सकाळी सहा वाजल्यापासून ते आठच्या दरम्यान फवारणी करणं हे कीड नियंत्रणाला साठी सगळ्यात योग्य वातावरण आहे. मग ह्या कालावधीतच फवारणी केली तर रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात आणतो आणि ह्या स्टिकी ट्रॅपमुळं सुद्धा आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. तसेच जसं आपल्याला पन्नास दिवस पूर्ण झाला की ह्याचे गाठी तयार भरायला म्हणजे कैऱ्या भरायला सुरुवात होते आणि कैऱ्या भरण्याचा हा जो कालावधी असतो हा पिकाचा सगळ्यात जोमाने वाढीचा कालावधी असतो. पिकामध्ये खूप मोठे बदल होत असतात आणि अशा कालावधीमध्ये खत व्यवस्थापनावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ह्या कालावधीत जेव्हा पन्नास दिवस पूर्ण होतात, बोंड धरायला चालू होतात, पाणी जमिनीमध्ये पाणी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देत असताना आपल्याला कायमस्वरूपी तो ओलावा राखणं आवश्यक आहे. इथं पाण्याला गॅप करून चालणार नाही. जर ह्या कालावधीमध्ये जर आपल्या पाण्याला गॅप पडला, जे वरच्या फांद्यांना, नवीन फांद्यांना फूल लागलेले असतात आणि खालच्या फांद्यांना बोंड धरायला सुरुवात झालेली असती, फुलगळ आणि बोंडगळ ह्याच कालावधीत बघायला मिळते. हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे ह्या कालावधीत आपल्याला पाणी व्यवस्थापनावरती पूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे. पाणी कमी होता कामा नये, कायम जमिनीत वापसा ठेवावा आणि पाणी देत असताना पाण्याबरोबर बरोबर ठिबक सिंचनाच्या माध्यमातूनच खत व्यवस्थापन करायचं आहे. कोणत्याही प्रकारचं खत वरनं फेकून टाकायचं नाही आहे. त्यामुळं आपल्याला पाण्यामध्ये म्हणजे ठिबक सिंचनाच्या माध्यमातून नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्न घटकामध्ये मॅग्नेशियम आणि गंधक याचा वापर करायचाच आहे. तसेच अत्यंत आवश्यक सूक्ष्म अन्न घटक त्याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, copper, boron आणि मॉलिब्डेनम. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक विसरायचा नाही, म्हणजे तो सूक्ष्म अन्न घटकामध्ये मोडत नाही, पण तो अत्यंत आवश्यक घटक आहे, तो म्हणजे सिलिकॉन. सगळी खतं संतुलित मात्रामध्ये पिकाला दिली गेलीच पाहिजे, तरच कापसाच्या प्रत्येक झाडावरील फुलं आणि बोंड सशक्त, मजबूत आणि ताकद दिली जाते. जसं जमिनीतून त्याची आवश्यकता असते, तसे जर आपल्याला कमतरता वाटत असेल आणि अजून आपल्याला पिकाची वाढ चांगली व्यवस्थित मेंटेन करायची असेल, आवश्यकतेनुसार दोन ते तीन फवारण्या करणं अत्यंत आवश्यक आहे. मग शेतकरी मित्र, आपल्याला ठिबकच्या माध्यमाबरोबर आपल्याला फवारणीच्या म-, मदतीने सुद्धा आपल्या अन्न घटकांची पूर्तता जर केली, रोगराई, किडी ह्याच्या विरुद्ध लढण्याची कापसामध्ये ताकद खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि एकरी उत्पादन वाढण्यासाठी नक्कीच फायदा होतो. म्हणून ह्या स्थितीमध्ये आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ही स्थिती कालावधी आहे शंभर दिवसापासून ते आपल्याला दीडशे ते एकशे साठ दिवसापर्यंत हा कालावधी खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित आपल्याला काळजीपूर्वक जर लक्ष दिलं तर आपल्याला सशक्त चांगली बोंडं मिळतात. आणि बोंडांमध्ये कापूस भरण्याची प्रक्रिया जी चालू असते त्या कालावधीत आवश्यक खत व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रोग असेल, कीड असेल यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला ह्या कालावधीत लक्ष देणं गरजेचं आहे. जसं आपण रस शोषणाऱ्या किडीसाठी स्टिकी ट्रॅप लावले, तसं बोंड अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला फेरोमोन ट्रॅप्स लावावे लागणार आहेत. एका एकरासाठी कमीत कमी दहा, जास्तीत जास्त बारा फेरोमोन ट्रॅप्स लावलेच पाहिजेत. ह्या ट्रॅपमध्ये पिंक बॉलवर्म म्हणजे ज्याला आपण गुलाबी बोंड अळी म्हणतो, त्याच्यानंतर हेलिकोवर्पा आणि स्पोडोप्टेरा ह्या किडींना सुद्धा नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे, कारण ही बोंडावर अटॅक करणाऱ्या आळ्या आहेत, शेंड्यामध्ये घुसणाऱ्या आळी आहेत, खोडामध्ये घुसणाऱ्या ज्या आळ्या आहेत, ह्यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला असे कामगंधक सापळे लावावे लागते शेतामध्ये. हे कामगंधक सापळ्यामध्ये लूर नावाचा एक अशी छोटीशी गोळी असते, ही गोळी त्या फेरोमोन ट्रॅपमध्ये लावलेली असते. ह्याच्यामध्ये जिथं ज्यावेळेस मादी मिलनासाठी तयार असते त्यावेळेस एक गंध सोडते आणि ती गंध सोडल्यानंतर नर तिच्याकडे आकर्षले जातात. त्या जी मादी जो गंध सोडते त्या गंधाच्या गोळ्या त्या ट्रॅपच्यामध्ये लावलेल्या असतात आणि नर कीटक त्या ट्रॅपकडे आकर्षले जातात आणि त्या ट्रॅपमध्ये अडकून तिथंच त्या पिशवीत पडून राहतात. त्यामुळं नर आणि मादीचं मिलन होत नाही आणि मादीचं मिलन न झाल्यामुळे ती अंडी घालू शकत नाही. अंडी न घालताच तिचं जीवनक्रम संपून जातं. अशा पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने आपण ह्या बोंडअळीचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणू शकतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, फेरोमोन ट्रॅप्स आपल्या शेतामध्ये वापरणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच ज्या ट्रॅपमध्ये आपल्याला एका एका दिवसामध्ये चोवीस तासामध्ये दहा आणि पंधरापेक्षा जर पतंग सापडले असतील तर आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. ताबडतोब वेळ न घालवता आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस आपल्याला एखाद्या कीटकनाशकाची फवारणी करणं आवश्यक आहे, कारण की कापसावरती येणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्यासाठी नैसर्गिक पद्धतीने सुद्धा आपल्या शेताच्या कडेने मक मका लावणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या पिकावर येणाऱ्या रस शोषणाऱ्या किडी सगळ्या मक्यावर जातात आणि मक्यावर आपण एक दोन फवारणी त्या बांधावरती जर करून घेतली तर आपल्याला कीड नियंत्रण करणं सोपं जातं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक पारंपरिक जुनी पद्धत आहे, ती म्हणजे सीतादही. सीतादही म्हणजे समजा तुमच्या एका एखाद्या शेतकऱ्या कापूस शेतकऱ्याचं क्षेत्र पाच एकर आहे, पाच किलो तांदूळ घ्यायचा, तो शिजवायचा, भात करून तो दह्यामध्ये मिसळायचा. दह्यामध्ये मिसळून पाच पांडवांचं प्रतीक म्हणून पाच छोटी छोटी दगडं आणि पा त्यांची द्रौपदी असे सहा दगडं लावायचे, त्यांना प्रसाद म्हणून ते बा भात ठेवायचा आणि शेतामध्ये पाच एकरामध्ये हा सगळा जो भात तयार केलेला आहे तो भात सगळ्या शेतामध्ये दही भात शेतामध्ये फेकून टाकला जातो. भात जे ज्यावेळेस दह्यात मिसळला जातो ते दही जंतुनाशक म्हणून काम करतं आणि जो भाताचे शितं आहेत ते शितं खाण्यासाठी शेतामध्ये पक्षी येतात. ज्यावेळी ते पक्षी शितं उचलतात त्याच्याबरोबर त्यांना दिसतात की आपल्या शेतामध्ये आळ्या आहेत, ते आळ्यांना सुद्धा टिपतात. ही एक पारंपरिक कीड नियंत्रणाची सगळ्यात उत्तम पद्धत आपण कापूस शेतकरी विसरलो मग म्हणून आपल्याला सीतादही ही पद्धत पुन्हा एकदा अवलंबली पाहिजे आणि प्रत्येक कापूस शेतकऱ्यांनी हे केलंच पाहिजे. आणि ह्याचा खूप मोठा फायदा नैसर्गिक पद्धतीने आपण कीड नियंत्रणात आणून आपला खूप मोठा खर्च वाचवू शकतो. शेतकरी मित्रो, जसं आपल्याला दीडशे दिवस पूर्ण होतात तसं दीडशे दिवस पूर्ण झालं की कापसाची पक्वतेकडे सुरुवात होते. खालच्या फांद्यांना जे कापसाची बोंडं लागली त्याच्यापासून हळूहळू ती बोंडं फुटायला लागतात आणि कापूस त्यातनं बाहेर यायला सुरुवात होतो दीडशे दिवस झाले की. मग दीडशे दिवसापासून साधारण एकशे सत्तर एकशे ऐंशी दिवसापर्यंत पूर्ण झाडाचे बोंडं फुटायला लागतात, फुटून त्यातनं पांढरा शुभ्र कापूस बाहेर पडायला येतो. चोवीस कॅरेट कापूस विदर्भ, मराठवाडा, खानदेश ह्या देशा ह्या भागामध्ये जो कापूस पिकतो हा जगाच्या पातळीवरती नंबर एक क्वालिटीचा कापूस. असा कापूस जगात कुठेही पिकत नाही. अशा कापसाला जगात सगळ्या जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून सगळ्या देशांची मागणी या कापसाला असते. म्हणून ह्याला चोवीस कॅरेट पांढरं सोनं म्हणतात. शेतकरी मित्रो, जर आपल्याला ह्या वर्षी एका एकरातून वीस क्विंटल उत्पादन जर घेतलं तर तुम्हीच विचार करा आपला किती मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून आज प्रत्येक कापूस शेतकऱ्याने हे ठरवलं पाहिजे, माझ्या शेतामध्ये कोठारी इरिगेशनची ठिबक टाकून एकरी वीस क्विंटलपर्यंत कापसाचं उत्पादन कसं घेता येईल. आणि तुम्ही जर हे ठरवलं तर कोठारी इरिगेशन तुमच्यासोबत कायम राहील. शेतकरी मित्रो, कापूस पीक हे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. त्यासाठी अधिक माहिती जर पाहिजे असेल तर माझ्या ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन कसं घ्यायचं ह्याबद्दल आणखीन तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे, त्यासाठी लाईक केलंच पाहिजे आणि आमच्या च्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू द्यात. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून कापूस पिकाबद्दल आम्ही आणखीन जे नवीन नवीन व्हिडिओ जे करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो त्याचे नोटिफिकेशन वेळेमध्ये मिळतील आणि ही माहिती तुम्हाला योग्य वेळेमध्ये उपलब्ध झाल्याने ते शेतामध्ये वापरणं आपल्याला सोपं जाणार आहे. शेतकरी मित्रो, आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.